श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तीस एप्रिल रोजी आहे अक्षय तृतीया आणि या दिवशी या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला घरी आणायच्या आहेत, अक्षय तृतीयेला खरेदी करून आणायच्या आहेत. या पाचपैकी एखादी वस्तू, खरं तर आपल्या शास्त्रांमध्ये या वस्तू पूर्वीपासून प्रचलित आहेत, आणणं अतिशय शुभ मानलं जातं. मात्र नेमकं आपल्याकडून हेच विसरून जातं की नक्की कोणती वस्तू आपल्या घरामध्ये आणलीच पाहिजे, मग ती कितीही रुपये असली चालेल. आता सोन्याचे आणि चांदीचे दर तर गगनाला भिडलेले आहेत. अशा वेळी आपण सोन्याच्या किंवा चांदीच्या वस्तू आत्ताच्या काळामध्ये सगळ्यांनाच घेता येतील, खरेदी करता येतील असं काही शक्य नाही. मात्र या पाच पैकी जी एक वस्तू आहे ती तीन नंबरची जी वस्तू आहे ती अतिशय म्हणजे अतिशय शुभ मानली गेलेली आहे आणि त्या वस्तूशिवाय अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तो अपूर्ण मानला जातो. याची जी पूजा आहे, जी अक्षय तृतीया या दिवशी आपण पूजा करतो, अक्षय कलशाची पूजा करतो. अक्षय कलश म्हणजे एक कलश घ्यायचा असतो तांब्याचा, तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढायचा आहे आणि आठ कुंकवाच्या आणि आठ हळदीच्या रेषा अशा ओढायच्या आहेत की ज्यामुळे अष्टलक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये व्हायला सुरुवात होतो. आणि हा जो कळस आहे त्या कळसामध्ये पाणी न ओतता अखंड जे तांदूळ आहेत ते तांदूळ गच्च भरून ठेवायचे असतात आणि त्याच्यावरती आपल्या घरामध्ये जे काही नाणी असतील, एक रुपयाची असू द्यात, दोन रुपयाची असू द्यात, पाच रुपयांची, दहा रुपयांची, चांदीची जी काही नाणी असतील ते आपल्याला या कलशाच्या वरती ठेवायची असते असतात आणि याची पूजा करायची असते पंचोपचार पद्धतीने. यामुळे घरात सुख आणि समृद्धी ही कधीही कमी पडत नाही. हे एखाद्याला माहीत असेल, एखाद्याला नसेल म्हणून ही छोटीशी माहिती मी दिली. मात्र महत्त्वाच्या कोणकोणत्या वस्तू आहेत ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिलं तर या करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी जी कोणत्या वस्तूची आपण खरेदी करू ती आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते. असं देखील मानलं गेलेलं आहे की सोनं आणि चांदी या दिवशी जर खरेदी केली तर ती कधीही मोडायची वेळ येत नाही, त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. अक्षय हे आपल्या तांदळांना सुद्धा म्हटलेलं आहे अक्षता.
अक्षतांना सुद्धा अक्षयाचंच रूप मानलं गेलेलं आहे, कारण ह्या तुटक्या फुटक्या नसतात, अखंड असतात. या दिवशी तुम्हाला जर जमलं तर आपल्याला कमीत कमी एक किलो जो आपण दिल्ली राईस वगैरे म्हणतो, अख्खा तांदूळ, अख्खा तांदूळ मग कोणताही असो, बासमती असला तरी देखील चालेल, मात्र अख्खा पाहिजे. एक किलो तांदूळ आपल्याला घरी घेऊन यायचा आहे आणि या तांदळामध्ये पाच आपल्याला हळकुंड सुद्धा विकत घेऊन यायचे आहेत आणि ही हळकुंड ठेवायची आहेत. नंतर याची जी आहे ती पोटली बनवायची आहे. एक तर तुम्ही चांदीचं कोणतेही भांडं घेऊ शकता, चांदीचा तुमच्या घरामध्ये तांब्या असेल किंवा ग्लास असेल तर तो घेऊ शकता, नसेल काही हरकत नाही. तुम्ही मातीचं मडकं छोटंसं जे असतं ते आपल्याला घ्यायचं आहे, जे आपण संक्रांतीमध्ये वापरतो. अक्षय तृतीयेला देखील आपल्या घरामध्ये याची पूजा केली जाते. तर हे छोटंसं मडकं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ अर्धे भरायचे आहेत आणि नंतर त्या तांदळामध्ये आपल्याला पाच बाळ हळकुंड ठेवायचे आहेत आणि नंतर त्याच्यावर आणखी तांदूळ गच्च भरायचे आहेत. आणि हा जो कलश आहे, थोडक्यात हा मातीचा जो कलश आहे त्याच्यावरती आपल्याला लाल वस्त्र गुंडाळायचं आहे आणि आपल्या घराच्या आपल्या किचनमध्ये ठेवू शकता किंवा घराच्या कोणत्याही ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. कोणत्याही रूममध्ये ज्या ठिकाणी ईशान्य कोपरा तुमचा व्यवस्थित असेल त्या ठिकाणी हा कलश ठेवून द्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती एवढंच करायचं आहे. एका वर्षात तुम्ही पाहू शकता प्रमाणाच्या बाहेर आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी आणि पैसा हा खेचला जातो, हे आपल्या शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे. दुसरी वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये गजलक्ष्मी आणायची आहे. गजलक्ष्मी ही अतिशय पवित्र मानली गेलेली आहे. मग तुम्ही जर तांब्याची किंवा चांदीची घेऊ शकत नसाल तर मातीचे हत्ती आणा, ज्याची सोंड वर असते त्याला गजलक्ष्मी म्हटलं जातं. तर या गजलक्ष्मीची जोडी आणायची आहे आणि आपल्या हॉलमध्ये, मोठी आणली तर तुम्ही हॉलमध्ये ठेवा, छोटी असेल तर तुम्ही देवघरामध्ये पूजू शकता. मात्र तीन इंचापेक्षा जास्त असेल मोठी तर तुम्ही हॉलमध्ये ठेवायची आहे, देवघरामध्ये नाही ठेवायची. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आंबा. या दिवशी जो काही नैवेद्य आपण करू त्या नैवेद्यामध्ये आमरस असणं हे अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचं आहे. आमरसाशिवाय अक्षय तृतीयाचा जो नैवेद्य आहे, जो प्रसाद आहे तो अपूर्ण मानला जातो. ही जी पूजा आहे जी आपण पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी करतो, करेवरे, आमच्या इकडे करेवरे पूजले जातात, म्हणजे एकावरती एक मडकं ठेवून ज्याला पिंडदान करतो ब्राह्मण किंवा आपण घरच्या घरी पिंडदान करतो त्याला आमच्या इकडे करेवरे म्हणतात. तुमच्या तिकडे काय म्हणत असतील तुमच्या एरियानुसार हे काही मला माहीत नाही, पण ती जी पूजा आहे ती आपल्याला पूर्वजांच्यासाठी करायची असते. पूर्वज म्हणजे पित्र. थोडक्यात आपण पित्र म्हटल्यानंतर भिवून जातो की हे भूत वाईट शक्ती असेल की जे आपल्याला त्रास देत असेल, तर असं काही नसतं. आपल्याला आपल्या मुलांच्याकडून थोडीफार अपेक्षा असते. त्याच पद्धतीने आता आपण हे घर ज्या घरामध्ये आपण राहतो आपण काहीतरी
शेतामध्ये खातो ते आप
पूर्वजांनी आपल्याला दिलेलं आहे, आपण स्वतः तर खरेदी केलेलं नाही. वाड वडला पोरजाती म्हणजे पूर्वीपासून जी वडिलांची संपत्ती आहे तीच आपण वहिवाटत आहोत, त्याच हिस्स्यामध्ये आपण खात
त्यांच्यासाठी
कृतज्ञता व्यक्त करणं हे खूप महत्वाचं असतं. आणि ते करेवरे जे असतात ते एकावरती एक अशी दोन मडकी ठेवलेली असतात, पाण्याने भरलेली असतात. साहजिकच पिंडदान झा पिंडदान करतात त्याच्यासमोर आणि आहे पूर्वजांच्यासाठी तो आमच्या इकडे त्या वरच्या लोटक्यावरती ठेवतात ती प्लेट. तिकडे कशी ठेवत असतील हे काही मला माहीत नाही, मात्र आमच्या इकडची मी तुम्हाला पद्धत सांगितली. मग त्या नैवेद्यामध्ये आपल्याला एक अख्खा आंबा ठेवायचा असतो आणि हा आंबा नाही ठेवला तर ही जी पूजा आहे ती अपूर्ण मानली जाते. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेला जे आंबे आपण घरी आणतो त्या आंब्यांमुळे सुख आणि समृद्धी ही आपल्या घरामध्ये येते, कारण आंब्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, इंद्रदेवांचा वास असतो आणि आंब्याची पूजा केल्यामुळे आपला जो कली आहे म्हणजे जो काळ आहे, आजकाल कलियुग आहे, म्हणजे कलियुग जे आपल्यावरती हावी होतं किंवा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करतं, तर तो कली आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करू शकत आंब्याच्या झाडाची पूजा करायला सुरुवात केली तर. त्याचप्रमाणे या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घरामध्ये लावलंच पाहिजे. ही एक खूप महत्त्वाची वस्तू आहे, जी की चौथी वस्तू आहे. आंब्याची पाने आणायचे आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत आणि नंतर त्याच्यावरती ओम लिहायचं आहे. साहजिकच तुम्ही अष्टगंधाने लिहू शकता किंवा मग भस्माने लिहायचं आहे. ओम लिहायचं आहे त्याच्यावरती आणि नंतर हे पानांचं तोरण बनवायचं आहे. अकरा पानांचं तोरण बनवा आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या बाहेर लावायचं आहे, की ज्यामुळे घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा तुमच्याबद्दल जी काही वाईट एखादी व्यक्ती तुम तुमच्यावरती जळत असेल किंवा तुमचं वाईट काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असेल, थोडक्यात काय तर करणी बाधा वगैरे असे जास्त प्रकार होतात, नजरदोष हा प्रकार जास्त आढळून येतो. त्यामुळे अशा कोणत्याही गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. प्रवेश केलेला असेल तरी त्या देखील निघून जातात. पाचवी वस्तू म्हणजे अक्षय तृतीयेला खडी साखर आपल्या घरामध्ये आलीच पाहिजे. सव्वा किलो खडी साखर आपल्याला मोजून दुकानदाराकडून घ्यायची आहे. मात्र ही जी खडी साखर आहे ती कच्ची असावी, म्हणजे मोठे मोठे खडे असावे, असे चौकोनी आकाराची खडी साखर नसावी. मोठे तुकडे खडी साखरेचे असावे की जी एका धाग्यामध्ये असते, म्हणजे धागा असतो ती सगळ्यात ओरिजिनल असते. आणि ती खडी साखर घरी असल्यामुळे माता लक्ष्मी आपली कुलदेवी देवी प्रतिमा आहे, स्वरूप आहे, ते आपल्यावरती प्रसन्न राहतं. थोडक्यात काय तर अष्टलक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये सदैव टिकून राहतो. पुढील सहावी गोष्ट म्हणजे या दिवशी गूळ खरेदी करणं अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. मात्र या दिवशी जर तुम्ही गूळ खरेदी केलात तर वर्षभर अजिबात आपल्या घरातील गूळ संपून द्यायचा नाही. पहिला गूळ संपायच्या अगोदरच आपण दुसरा गूळ घरामध्ये आणून ठेवायचा आहे आणि तो तुम्हाला नैऋत्य कोपऱ्यामध्ये जर ठेवणं जमलं तर सोन्या संधी यायला सुरुवात होतात. आलेला पैसा टिकून राहतो. पैसा घरी येण्यासाठी नवनवीन मार्ग हे खुले होतात. तर महत्वाच्या वस्तू मध्ये लिखित वर्षातच आपली खूप छान पद्धतीने ग्रोथ झाल्याशिवाय राहत नाही. आहे तुम्ही अक्षय तृतीयेला काय खरेदी करतात हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या तिकडे पूजा कशी केली जाते ही देखील मला जाणून घेण्याची उत्सुकता नक्कीच कळवा. झालेली महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.